तर हाय हॅलो नमस्कार, Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे। आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना। तर आता सकाळचे सात वाजले, तर चला सात वाजता आपण व्हिडिओला सुरुवात करू। दररोजच्याच व्हिडिओपेक्षा आजचाही व्हिडिओ खूप छान होणार आहे। व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा।
तर चला मस्त आज सकाळी सकाळी स व्हिडिओला सुरुवात झाली छानपैकी। तर आता आहे ना जास्वंदीचे फुलं घ्यायला आली मी इथं बाहेर। तर घराच्या समोरच मी जास्वंदीचे दोन झाडं लावले होते, दोन प्रकारचे दोन फुलं आले आहे जास्वंदीला। आणि जवळच तिथं आपली दुर्वा पण आहे। तर गणपती बाप्पाला दुर्वा तर खूप प्रिय असते आणि लाल जास्वंदीचं फुल आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे। तर चला आता आपण दुर्वा पण घेऊ गणपती बाप्पाला। आणि जास्वंदीचं फूल पण घेतलं आहे, एक दुसऱ्या प्रकारचं फूल आहे ते पण मी दाखवते तुम्हाला, ते पण खूप छान आलेलं आहे। आणि गणपती बाप्पा आले ना तसपासून अगोदर काही फुलं येत नव्हते, पण गणपती बाप्पा आले ना तसपासून दोन्ही जास्वंदीला ना एक एक फूल दररोजचं नित्यनियमानं येत असतात बाप्पासाठी। तर हे बघा मी दुर्वा पण घेतली, आता घरात गेले का निवडून घेते चांगली स्वच्छ। तर आता दुसरं तुम्हाला फूल दाखवते दुर्वा घेतल्यानंतर। तर हे बघा किती छान अशी दुर्वा आहे ना, सकाळी सकाळी मस्त अशी ताजी ताजी हिरवी हिरवीगार। तर सकाळी सकाळी वातावरण आहे ना खूप भारी असतं इथं। तर खूप असं चिमण्यांचा पक्ष्यांचा चिवचिवाट असतो। ते हे बघा दुसरं फूल। तर चला आता आपण बाप्पाला अर्पण करू। तर हे बघा आमचे बाप्पा किती छान दिसतात ना, एकदम प्रसन्न मूर्त आहे। तर आता मी दुर्वा वाहिलेल्याच आहे, तर फुलं पण देतीये। तर छान अशी मूर्त दिसते आपल्या बाप्पाची, खूप छान आहे ना। तर आरती करून घेऊ। आरती झाली, आता चहा ठेवलाय मी, तर चहा घेते आणि आता स्वयंपाकाला लागते। तर आपले दररोजचीच कामं। तर हे बघा इथं आहे ना मी फ्लावर, टमॅटो आणि बटाटो तिन्ही एकत्र मिक्स भाज्या करते। तर मी ना व्हॉइसओव्हर करून सांगते, कारण इथं आहे ना कुट्टीचा मशीन चालू आहे ना, त्यामुळं आवाज येतोय खूप। तर माझा आवाज येत नव्हता, त्यामुळं आहे ना मी व्हॉइसओव्हर करून सांगते। तर मी आज आहे ना मिक्स भाजी करते, भाजीला काही नव्हतं घरामध्ये, तर त्यामुळं आहे ना दोन बटाटे, दोन टोमॅटो आणि फ्लावरचा गट्टा होता थोडासा, तर त्याचीच भाजी बनवते, ते चिरून घेतलं आहे आता। तर थोडंसं पाणी पण गरम करायला ठेवलं आहे मी। गरम पाण्याने बटाटे आणि फ्लावर धुवून घेते आणि एकाच ताटामध्ये टमाटे थोडेसे बाजूला केले, त्याला तर काही पाणी लागत नाही आहे, त्यामुळे ते थोडेसे असे वरती करून ठेवले। तर आता कढईमध्ये आपण फोडणी द्यायला घेऊ। सुरुवातीला तेल टाकू, तेल आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे। मी दोन वागळ्या तेल टाकलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे चार पाच पान। कढीपत्ता चांगला तळून घेतला की मग लसूण टाकायचा आहे। लसूण पण चांगला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे। मग तो आहे ना दाताखाली आला का छान लागतो खायला। आता लसूण कढीपत्ता चांगला तळून झाला, आपण आहे ना एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे टाकू, ते पण चांगले तळून घेऊ।
तर मोहरी जिरे चांगले तळून घेतले. त्यानंतर टमॅटो टाकायचे आहे, ते पण असं मस्त लालसर होईपर्यंत, मऊसूत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे छान असं तळून झालं आहे. आता आपण यामध्ये मसाले ॲड करू. पाव चमचा हळद टाकायची आहे. आणि तुम्हाला सांगते, माझा लाल तिखट आहे ना एकदम फिक्कं आहे, त्यामुळे ना मी त्याला आमच्या सर्वांच्या भाजीला आहे ना चार चमचे टाकते, कारण तिखटपणा बिलकुल नाही आहे त्याला. आणि एक चमचा आहे ना काळा तिखट टाकते आणि एक चमचा धना पावडर टाकते. तर हे सर्व मसाले ना आपण आता चांगले तळून घेऊ. चांगले तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचे. आणि त्यामध्ये ना नंतर बटाटे, आपण जे भाजी कापली ना बटाटे टा आणि फ्लावर ते टाकायचं आहे, ते पण मसाल्यामध्ये चांगलं तळून घ्यायचं आहे. तर मी आता आहे ना कापलेला सर्व भाज्या टाकून देते आहे, फ्लावर आणि बटाटा, आणि चांगला मिक्स करून घेते. मसाल्यामध्ये चांगलं मिक्स झालं का छान लागतं, त्याची चव वेगळीच येते, तर छान भाजी लागते खायला. त्यानंतर आता आहे ना चांगलं मिक्स झालं आहे, त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते, म्हणजे आपल्याला ना शिजेपर्यंत बटाटा आणि फ्लावर शिजेपर्यंत थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आहे ना मीठ टाकते, मीठ टाकून आहे ना थोडा वेळ शिजू देते. त्यानंतर शिजल्यानंतर आहे ना दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट टाकून पण दोन तीन मिनटं आहे ना चांगलं शिजू देऊ आपण. हे बघा मस्त असा घट्टसर रसा झाला आहे आणि भाजी पण आपली शिजली आहे आता. तर त्यावरून आहे ना कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी, कोथिंबीरीची छान अशी चव येते. तर भाजी पूर्ण शिजून झाली माझी, किती छान दिसते बघा, वास पण इतका छान आलाय ना. तर आता मी उतरून ठेवते, त्यानंतर पोळ्या करून घेते. तर चुलीवरच करते मी पोळ्या पण. तर सकाळी कशी पटपट काम आवरायची घाई असते ना, आम्हाला मळ्यात जावं लागतं, त्यामुळं पटकन काम आवरावं लागतं. तर आता पोळ्या पण करून घेते, भाजी पण शिजली आहे, तर जेवणं पण चालू आहे एका साईडला, तर दोन्ही कामं होत आहे. तर चला
काम सर्व आवरलंय माझं, जेवणं झाले, धुणं भांडे सगळं काम आवरलंय. आता मी आली रानात, तर हे कांद्याचं रोप लावायचं आहे. तर हे बघा हे रोप लावायचं आहे मला. तर हे रोप लावण्यासाठी आले मी. कांद्याचं उरलेलं रोप होतं, तर त्यामध्ये ना मी थोडीशी कोथिंबीर म्हणजे हे बघा थोडीशी मेथी आणि धनं टाकणार आहे. धनं पण आणलेली आहे मी. तर हे बघा धनं आणि कोथिंबीर टाकायची आणि एवढं रोप लावून द्यायचं आहे. तर चला ती आधी नंतर रोप लावतीये, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे बघा हे ना जी मेथी आहे ना ती टाकायची आहे. आता इथून पुढे मेथी आहे ना हे चांगली उतरल तर थंडीची, आणि इथं धन आहे ते पण टाकायचे, म्हणजे भाजीला कामं येतील. तर चला आता मी आधी ना सुरुवातीला मेथी टाकून घेते. असे टाकायचे असते, थोडी पातळच टाकायची असते, नाही तर खूप दाट होती मग ती.
ना अशी पातळ टाकले का चांगली फुटवा करते ती, त्यामुळे ना असेच टाकायची राहते। इकडे ह्या वाफ्यात पण टाकते कडाच्या। तर हे बघा धना टाकून झाले माझे आणि मेथी टाकून झाली। तर आता मी आहे ना रोप घेते आणि रोप लावतीये।
माझं आहे ना सव्वा चार वाजले, म्हणजे साडेचार वाजले आता.
साडेचार.
तर आत्ताशी दाखवते मी तुम्हाला मी कांदे कसे लावते ते. तर हे बघा असे कांदे लावायचे, दोन तीन दिवसापासूनच रोप होतं हे, असं वाकडं होऊन गेलंय. तर ते रोप लावते मी आता. तर खराब रोप आहे ना ते फेकून देते, बारीक खराब, आणि ते लावते खाली. इतकं नि म्हणजे ना वावर इतकं कडक आलेलं आहे ना की काहीच पडत नाही. तर कसं तरी लावते आता ढेकळं ढुकळं ठेवून. तर पाठीमागं दोन अडीच वाफे झाले आणि हा एक, असे तीन वाफे झाले आता लावायचे.
तर हे बघा अशा प्रकारे ना मी कांदे लावून घेऊ राहिले। तर तुम्ही बघितलं ना किती ढेकळं आहे, तर खूप हाताला लागतात ते ढेकळं असले ना तरी पण त्याच्यावर कांद्यावर ठेवून आणि कांदे लावून घ्यावं लागत त्या। तर हे बघा अशा प्रकारे। तर कसं उन्हामध्ये म्हणजे ढेकळांमध्ये ते कांदे लावता नाही येत एवढे खास, पण मग चालू आहे लावायचं काम, रोप फेकून द्यायचं तर लावायचं काम चालू आहे। तर असे काम असतात शेतकऱ्याचे, कधी कोणतं काम तर कधी कोणतं काम। तर चला आता मी हे ना कांदे लावून घेते आणि परत तुमच्याशी बोलते। तर चला व्हिडिओची एंडिंग इथंच करते. आता मी घरी चालले, सहा वाजले. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.